तर मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वरमध्ये दरड कोसळलेली आहे. संरक्षक भिंती सकट दरड रस्त्यावर आली. दरड कोसळलेली एक बाजू आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेली आहे असं कळतंय. ही दृश्य बघतोय आपण. या ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा होतीये आणि याबाबत आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण.
मुंबई गोवा महामार्गावर दरडी कोसळण्याचे सत्र हे चालूच आहे. काल संध्याकाळी मुंबई गोवा महामार्गाच्या sangmeshwar नजीक शास्त्री पुलाच्या येथील रस्त्यावर ही दरड कोसळलेली आहे. या दरडी कोसळल्यामुळे आता इथला वाहतुकीचा रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सकाळी पुन्हा एकदा ही दरड मातीचा मलब्यासकट खाली कोसळलेली आहे आणि वरती जी तीन या ठिकाणी घरं आहेत त्यांना या दरडीमुळे आता धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण दृश्यातून पाहिलं तर मातीचा मलबा हा पूर्णपणे खालीला आहे, खाली आलेला आहे आणि येथील जी संरक्षण भिंत आहे तिला देखील तडे गेलेले आहेत. पूर्ण मातीचा मलबा हा रस्त्यावर आलेला आहे. जो पोल आहे लाईटीचा तो देखील या ठिकाणी मातीच्या मलब्याबरोबर दरडी सकट खाली आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता मुंबई गोवा महामार्गाचं हे जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे पुन्हा एकदा या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि मातीच्या मलब्या तसेच दरडीमुळे येथील वाहतुकीवर देखील परिणाम झालेला आहे आणि नागरिकांना देखील जीव मुठीत धरून येथून आपला प्रवास करावा लागत आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर दरडी कोसळण्याचे हे सत्र पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गावर दिसून आलेलं आहे. राजन चव्हाण, pudhari news, sangmeshwar, Ratnagiri.